संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना तात्काळ अटक करून त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी यांसह इतर प्रमुख मागण्यांसाठी जालन्यात 10 जानेवारीला जनआक्रोश मोर्चा. जालन्यात जनआक्रोश मोर्चासाठी वैभवी देशमुख, धनंजय देशमुख यांच्यासह छत्रपती संभाजीराजे, आमदार सुरेश धस, आमदार संदीप क्षीरसागर, राजेंद्र कोंढरे आणि विजयकुमार घाडगे हे उपस्थित राहणार. जालन्यात मराठा क्रांती मोर्चाकडून आज पत्रकार परिषदेत माहिती. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना तात्काळ अटक करून त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी यांसह इतर प्रमुख मागण्यांसाठी जालन्यात 10 जानेवारीला मराठा क्रांती मोर्चा आणि सकल मराठा समाजाकडून जनआक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. शहरातील छत्रपती संभाजी महाराज पुतळा ते अंबड चौफुलीपर्यंत हा मोर्चा निघणार आहे. दरम्यान या जनआक्रोश मोर्चामध्ये वैभवी देशमुख, धनंजय देशमुख यांच्यासह छत्रपती संभाजीराजे, आमदार सुरेश धस, आमदार संदीप क्षीरसागर, राजेंद्र कोंढरे, विजयकुमार घाडगे यांच्यासह जिल्ह्यातील सर्वपक्षीय नेते उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती आज मराठा समन्वयकांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
दादा, 10 तारखेला संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ जालन्यात जनआक्रोश मोर्चा निघणार आहे. त्या संदर्भात पत्रकार परिषद घेतलेली आहे. नेमकी मोर्चा कुठून कुठपर्यंत निघणार आहे आणि काय अधिकची माहिती आणि कोण कोण या मोर्चामध्ये सहभागी होणार?
हे बघा, बीड जिल्हा तालुका केज येथील मस्साजोग या गावामध्ये स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांची जी निर्घृणपणे हत्या झाली त्याच्या निषेधामध्ये जालना जिल्ह्यामध्ये जालना शहरामध्ये येणाऱ्या 10 तारखेला महाजन आक्रोश मोर्चाचं आयोजन या ठिकाणी मराठा क्रांती मोर्चा, सकल मराठा समाज आणि सर्व धर्म जाती धर्माचे आणि सर्व संघटना या ठिकाणी आमच्या सोबत सहभागी होणार आहे. हा मोर्चा 10 तारखेला छत्रपती संभाजी उद्यान या ठिकाणाहून त्याचा सकाळी 11 वाजता प्रारंभ होईल. तो त्याचा मार्ग म्हणजे कलेक्टर ऑफिस, SP office आणि अंबड चौफुली या ठिकाणी त्याचा संतोष अण्णा देशमुख यांचे त्यांना श्रद्धांजली पर त्या ठिकाणी सभा होणार आहे. या सभेमध्ये संतोष अण्णा यांची जी मुलगी आणि त्यांचे भाऊ त्या ठिकाणी तेही त्या उपस्थित होणार आहे. तसेच जालना जिल्ह्यातील सर्व पक्षाची नेते मंडळी या ठिकाणी येणार आहेत. छत्रपती संभाजी महाराज पण या जन आक्रोश मोर्चासाठी या ठिकाणी सहभागी होणार आहेत. तसेच बीडचे आमदार सुरेश अण्णा धस, संदीपजी क्षीरसागर, अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र कोंढरे साहेब, छावा संघटनेचे विजय कुमार घाडगे असे अनेक म्हणजे सर्व पक्षातील लोक, संघटनेतील लोक या ठिकाणी या महाजन आक्रोश मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सहभागी होणार आहे. आज या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी जालना जिल्ह्यातील सर्व तमाम मराठा समाज असेल किंवा इतर समाज असेल सर्वांना या ठिकाणी आवाहन करतो की या येणाऱ्या 10 तारखेच्या मोर्चामध्ये स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळवून देण्यासाठी, त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळवण्यासाठी लाखोच्या संख्येने या ठिकाणी आपण या मोर्चामध्ये सहभागी व्हावं अशी विनंती मी मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने या ठिकाणी करतो.